नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत असू दे. मित्रांनो, आपण कीर्तन बघत आहोत. चला कीर्तन बघूया. चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर म्हणे रामेश्वर भट्ट तुझ्या तुका विष्णू नाही तुझा. या संयुक्तीप्रमाणे संताचे झालेले अवतार म्हणजे देवाने घेतलेले अवतार आहेत. मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, हे लक्षात असू द्या. माझ्या माता पित्यांनो, दिसा माणसं सत्यवाच्या पोटी जन्माला आलेला बाळ लहानाचा मोठा होऊ लागला. चांगला असा दिवस बघून बारसं घातलं आणि मुलाचं नाव बाळू ठेवलं. बाळू घराघरात, बाळू घराघरात मुला मूल जन्माला येतात. त्या लेकरापेक्षा विलक्षण लेकरू सांग रांगायला लागलं, रांगायला सुरुवात झाली, तुरुतुरु चालायला सुरुवात झाली. कधी एकमेकांत मिसळून खेळ खेळावा असं कधी कधी बघायला मिळालं नाही मित्रांनो. एकटाच खेळत बसायचा, एकटाच मंदिरात बसायचा, दिवस दिवस रोज बसायचा, कुंपणावर जाऊन झोपायचा, झाडावर चढायचा. मुलं बोलायची, सत्यव्वा अगं तुझं पोरगं आगळं वेगळंच आहे, विचित्र आहे. काट्यावर काय झोपतं, झाडांच्या शेंड्यावर काय चढतं, एकटंच खेळत बसतंय काय. आता मित्रांनो, आठ दहा वर्षाचं वय झालं, कुठेतरी रांकेला कामाला या बाळूचं बघितलं पाहिजे. आणि म्हणून बाळूमामांचे वडील मायाप्पाने विचार केला आणि आपल्या मुलाला अक्कोळ गावात सावकारांच्या घरी कामाला ठेवलं. मित्रांनो, त्या जैन सावकाराच्या घरी काम करताना गायी राखण्यात, मुक्या जनावरांचं जिवंत सेवा करावी, मुक्या जनावरांची सेवा करावी, हातात पडेल ते काम करावं या बाळूने. एक लक्षात द्या ठेवा मित्रांनो, एक ध्यानात असू द्या मित्रांनो, मोठ्या माणसांच्या जीवनाच्या सुरुवात ही गायी राखण्यापासून होते मित्रांनो. हा मित्रांनो, खरंच आहे ही गोष्ट. गोपाळ कृष्णाने गायी राखल्या, होत्या. विसरलात काय की काय मित्रांनो? गोंधळ चारावया जातो सारंग पाणी. गाडगे मा गाडगे बाबांनी बालपणी आपल्या जीवनात गायी राखण्याचं काम केलं होतं. हा सैत राखिता गुरे चारिता अंग आली प्रगुताई, ऐका गंगोत्रीची नवलाई. त्याचप्रमाणे हा छोटासा बाळू अक्कोळ गावामध्ये जैन सावकाराच्या घरात काम करत होता. जनावरे सांभाळण्याचे काम करायचा. मुक्या प्राण्यांची सेवा करावी, दिवसभर चरून हिंडवून आणावी. बाळूमामांकडे जेवणासाठी मित्रांनो त्या चाकरी तो चाकरी करत असताना आपला बाळूमामा ठीक आहे, तर सगळं कामं करून दिवसभर चरून हिंडवून आणावी जनावरे. बाळूमामांकडे जेवणासाठी एक थाळी होती. जेवण करून स्वच्छ धुवावी, देवळामध्ये देवळीमध्ये ठेवावी, रात्री विश्रांती घ्यावी, पहाटे लवकर उठून कामाला लागायचे आपले मामा. एक दिवस सकाळची वेळ आणि जैन सावकाराच्या बायकोचे लक्ष त्या देवळीत ठेवलेल्या थाळीकडे गेले. त्या थाळीमधून किरणे चमकणारी किरणे बाहेर पडली होती. जशी सूर्याची किरणे सूर्य उगवतो तसा त्या सूर्यकिरणाप्रमाणेच तशी किरणे त्या थाळीतून प्रकाश पडलेला आहे. तसा प्रकाश पडायचा आणि त्या थाळीमध्ये आपल्या बस्तीचे दर्शन होतंय. मित्रांनो, आश्चर्याचा धक्का बसला. अशी थाळी याला कुठून मिळाली? म्हणून त्या सावकाराच्या बायकोने त्या देवळीतील थाळी उचलली आणि तिथे आहे तशी दुसरी थाळी ठेवली. मित्रांनो, सकाळच्या वेळी मामांनी बघितलं तर ही माझी थाळी नाही आहे. एक दृष्टता किती असते मोठ्या माणसात बघा मित्रांनो, ही थाळी माझी नव्हे. मामांनी विचारले मालकिनीला, माझी जेवणाची थाळी कुठे आहे? मालकीन बोलली, नाही नाही देणार, तुला तीच थाळी घ्यावी लागेल. बघा मित्रांनो, एवढा शब्द ऐकला मामांनी आणि सावकाराचं काम सोडून गेलं. आणि असा महिमा होता, सावकाराच्या घरचे काम करत होते तेव्हा त्या मुक्या प्राण्याची करताना बाळू जर गायी गोट्यात आला तर गायी चार चार बादल्या दूध द्यायची. आमच्या कृष्णाच्या गोठ्यामध्ये आमचा कृष्णच आला, असा त्या महिमा लहानपणापासून एक विलक्षण चमत्कार बघायला मिळत होता. मित्रांनो, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. सावकाराच्या घरचं काम सोडून बाळून आणि बाळूच्या मोठी बहीण गंगूताईचे नाव खिल्लारेच्या कुळात दिली होती.
बाळू तिच्याकडे जाऊन राहिला. रेक लेकरू बाळी बहीण तिची लेकरं सांभाळते. सगळ्या मुलांना दिवसभर खेळवावं लागतं. छोटी छोटी लेकरं मामा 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 म्हणून बोलवायची आणि मुलांनी हाक मारता मारता ती सगळी गल्ली मामा बोलायला लागली. बघता बघता सगळं अक्कोळ गाव त्यांना मामा म्हणायला लागलं. साऱ्या परिसरात मामांचा आवाज झाला आणि अशा पद्धतीने बाळूचा बाळूमामा झाला. मित्रांनो, लक्षात असू द्या. मित्रांनो, माझ्या बंधू आणि भगिनींनो, माझ्या माता पित्यांनो, बाळूमामांचा अवतार झाला दीनदलितांच्या उद्धारासाठी, दुःखितांच्या कल्याणासाठी, दुःखाने गोंदलेल्या माणसाला आभाळी देण्यासाठी बाळूमामांचा जागी अवतार झाला, अवतार झाला. मित्रांनो, मामांच्या कानावर एक गोष्ट आली. माझ्या माता पित्यांनो, माझ्या लग माझे माता पिता बाळूमामांच्या कानावर काय गोष्ट लक्षात आली बघा मित्रांनो. माझे माता पिता माझ्या लग्नाला लग्नाच्या कामाला लागलेले आहेत. त्यांनी सांगितले, कशाला या भानगडीत पडता, माझं जीवन माझं जीवन हे दुसऱ्यासाठी जीवन आहे, संसार करण्यासाठी नाही. चांग भलं चांग भलं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, अशाच प्रकारचे पारायणे, अशाच प्रकारचे बाळूमामाचे कीर्तने तुमच्या यूट्यूब चॅनलला पाहायचे असतील तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकचं बटन दाबा, लाईक करा मित्रांनो, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री सद्गुरू संत बाळूमामाचा घोष करा मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो, पुढचं तुम्हाला व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी जो काही राहिलेला भाग आहे तो मी दाखवतो. ठीक आहे, तर चांग भलं चांग भलं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.